राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी सकाळी बीड जिल्हाधिकारी कार्यालयात डीपीडीसी अर्थात जिल्हा नियोजन विकास समितीची बैठक पार पडली. त्यावेळी अपेक्षेप्रमाणे बैठकीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळाला. पालकमंत्री अजित पवारांसमोरच मंत्री dhananjay munde, खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार suresh dhas यांच्यामध्ये शाब्दिक राडा झाल्याचं देखील बोललं जात आहे. आमदार suresh dhas यांनी dhananjay munde यांच्या विरोधातील घोटाळ्यांच्या पुराव्यांचं पेनड्राईव्ह अजित दादांना दिल्याची देखील चर्चा आहे. बैठकीपूर्वीच अजित पवारांनी मोठा निर्णय घेऊन बीडमध्ये राजकीय नियोजन साधलं. बीड जिल्हा नियोजन समितीमधून आमदार suresh dhas आणि आमदार प्रकाश सोळंके यांचा पत्ता कट करत त्यांना जोरदार धक्का दिला. जिल्हा नियोजन समित्यांवरील सदस्यांच्या नियुक्त्या तात्काळ रद्द करण्यासंबंधीचा शासन निर्णय काय होता, बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtrabhumi. सरकार बदलल्यानंतर पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या नव्याने होतात. पालकमंत्र्यांच्या नियुक्तीनंतर जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांच्या निवडी होतात. राज्यातील सर्व जिल्हा नियोजन समित्यांवर नामनिर्देशित सदस्य आणि विशेष निमंत्रित सदस्य म्हणून राज्य सरकारकडून नियुक्त्या करण्यात येतात. मागील सरकारमध्ये ज्या नियुक्त्या करण्यात आल्या होत्या त्या आता फडणवीस सरकारने रद्द केल्या आहेत. संबंधित नियुक्त्या या शासन निर्णय झाल्याच्या क्षणापासून म्हणजेच तात्काळ रद्द करण्यात आल्या. राज्य सरकारचे उपसचिव नितीन खेडकर यांनी याबाबतचे परिपत्रक मंगळवारी अठ्ठावीस जानेवारीला जाहीर केलं. त्यामुळे समित्यांवर केवळ पालकमंत्री आणि जिल्हाधिकारीच राहिले होते. त्यानंतर बुधवारी नव्या नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्तीचे आदेश राज्याच्या नियोजन विभागाकडून काढण्यात आले. बीड जिल्ह्याच्या नियोजन समितीच्या संदर्भात ही बातमी गुरुवारी सकाळी समोर आली. जिल्हा नियोजन समितीवर विधिमंडळ व संसद यातून दोन सदस्यांची राज्य सरकारकडून नामनिर्देशित सदस्य म्हणून नियुक्ती करता येते. त्यानुसार बीड जिल्हा नियोजन समितीत नामनिर्देशित सदस्य म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून आमदार विजयसिंग पंडित तर भाजपच्या कोट्यातून आमदार नमिता मुंदडा यांची निवड करण्यात आली. पक्षात वरिष्ठ असूनही आमदार suresh dhas आणि आमदार प्रकाश सोळंके यांना संधी न दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. धस असोत की सोळंके, संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मंत्री धनंजय मुंडेंना कोंडीत पकडण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. त्यामुळेच dhananjay munde यांच्या सांगण्यानुसार पालकमंत्री अजित पवारांनी असा निर्णय घेतल्याचा आरोप suresh dhas समर्थक करतात. मात्र ajit pawar विरुद्ध suresh dhas असा शाब्दिक वार पलटवाराचा सामना आपण काही दिवसांपासून बघतोय. सोबतच आमदार प्रकाश सोळंके यांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्यावरून आम्हाला जे दिसतं ते अजितदादांना दिसत नाही अशी टीका केली होती. त्यामुळेही अजितदादांनी त्यांना डावलल्याचं बोललं जात आहे. आता जिल्ह्यातील सर्व आमदार आणि खासदार लोकप्रतिनिधी असल्यानं जिल्हा नियोजन समितीचे ते सदस्य असतात, त्यामुळे ते बैठकीला उपस्थित राहू शकतात. मात्र जिल्हा नियोजन समितीत डावलल्याने dhananjay munde यांनी suresh dhas आणि प्रकाश सोळंके यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. सोबतच आमदार आणि खासदार यांच्या शिफारसीनुसार येणाऱ्या विशेष निमंत्रित सदस्यांना नवीन नियुक्त्या होईपर्यंत या बैठकीला उपस्थित राहता येणार नाही. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांना या नियुक्त्यांमध्ये प्राधान्य दिलं जातं, कारण जिल्हा नियोजन समिती ही जिल्ह्याच्या विकास निधीची गंगा समजली जाते. नियोजन समितीच्या बैठकीत कोणत्या लोकप्रतिनिधीला किती विकास निधी द्यायचा हे ठरत असतं. गुरुवारी जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांच्या अध्यक्षतेखाली बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. बैठकीत खासदार बजरंग सोनवणे असो की जिल्ह्यातील सर्व आमदार यांनी आपल्या मतदारसंघात वेगवेगळी विकास कामे करण्यासाठी काही मागण्या केल्या. त्यांची पूर्तता करण्याचे आश्वासन त्यावेळी अजित पवारांनी दिलं. विकास निधी वाटप करताना कुठेही दुजाभाव करणार नाही, सर्वांना समान न्याय करेल असा शब्द अजितदादांनी दिला. बैठक चालू असताना अजित पवारांच्या समोरच मुंडे, धस आणि सोनवणे यांच्यात बीड जिल्ह्याच्या बदनामीवरून आणि अधिकाऱ्यांवर दहशत असल्याच्या आरोपांवरून जोरदार शाब्दिक चकमक झाली. dhananjay munde एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला suresh dhas, बजरंग सोनवणे होते. ही माहिती स्वतः खासदार सोनवणे यांनीच दिली आहे. या चार वर्षात बीडमध्ये विमानतळ करणारच, अजित पवारांनीही मी पैसे देतो, प्रस्ताव तयार करा असं सांगितल्याचं खासदार सोनवणे म्हणाले. तर आमच्यात गुद्द्याचं नाही तर मुद्द्याचं भांडण झाल्याचं आमदार suresh dhas म्हणाले. माजी पालकमंत्र्यांनी त्र्याहत्तर कोटी रुपयांची बोगस बिलं उचलली असून त्या संबंधीचे सर्व पुरावे आपण पेन ड्राईव्हच्या माध्यमातून अजितदादांच्या पीए कडे दिल्याचं suresh dhas म्हणाले. बैठकीत suresh dhas आक्रमक होताच तुम्ही लय मागचे बोलू नका, तुम्हाला जे म्हणायचं आहे त्याची लेखी तक्रार करा असं सांगत ajit pawar यांनी suresh dhas यांचं बोलणं कापलं आणि त्यांना फार महत्त्व दिलं नाही. बैठकीत अजित पवारांच्या बाजूला मंत्री dhananjay munde यांच्याऐवजी मंत्री pankaja munde यांची खुर्ची होती आणि त्यांना लागून नंतर dhananjay munde यांची, त्यावरूनही माध्यमांमध्ये चर्चा रंगली. मात्र प्रोटोकॉलनुसार त्या खुर्चीवर माझं नाव असल्यानं मी बसल्याचं pankaja munde म्हणाल्या. सोबतच बैठक अत्यंत चांगली पार पडल्याचं देखील त्या म्हणाल्या. अधिकाऱ्यांनी कुणाच्याही दबावात काम करण्याची गरज नाहीये, पोलिसांच्या कामातही राजकीय हस्तक्षेप होणार नाही. बीड जिल्ह्यातील सर्व कामे दर्जेदार झाली पाहिजेत. जर तुम्हाला कोणती अडचण आली तर तुम्ही थेट माझ्या कार्यालयाशी संपर्क करा असं अजित पवारांनी सरकारी अधिकाऱ्यांना सांगितलं. ajit pawar Beed जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानं आणि जिल्हा नियोजन समितीची पहिलीच बैठक वादळी झाल्यानं आता जिल्ह्यात सकारात्मक बदल घडतील की मंत्री dhananjay munde यांची देखील जिल्हा प्रशासनात मर्जी चालणार, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.